Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे विस्कोस जॉर्जेट साडीची एकाहून एक डिझाईन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, सध्या अशा विस्कोस जॉर्जेटच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. या साड्या खूप सॉफ्ट आणि हलक्या असतात. महिलांना या साड्या खूप पसंत येत आहे. नेसायला सॉफ्ट आणि हलक्या साड्या सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. तुम्हाला जर काही नवीन साडी घ्यायची असेल तर तुम्ही या टाईप विस्कोस जॉर्जेटची साडी घेऊ शकता. या साड्यांमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये साड्या आहे आणि कलर सगळेच कलर्स खूप ब्राईट आहे, खूपच सुंदर सुंदर आहे. पहा फ्रेंड, ही रेड कलरची साडी सोबतच ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि साडीवर छान गोल्डन जरीची गुलाबाची डिझाईन आणि बॉर्डरला सुद्धा छान डिझाईन केलेली आहे. ही साडी खूपच सुंदर आहे. पहा फ्रेंड, ही येलो कलरची साडी सोबतच रेड कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे आणि साडीवर छान बांधणीवर डिझाईन केलेली आहे. पहा फ्रेंड, ही गुलाबी कलरची साडी आणि साडीसोबत पोपटी कलरचा ब्लाऊज दिलेला आहे आणि साडीची लेस सुद्धा पोपटी कलरची दिलेली आहे. साडीवर छान डिझाईन केलेली आहे. ही साडी पण खूपच छान आहे. पहा फ्रेंड, ही पिंक कलरची साडी साडीसोबत ब्ल्यू कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे आणि साडीवर आणि ब्लाऊजवर चेक्स डिझाईन दिलेली आहे. पहा फ्रेंड, येलो कलरची साडी सोबतच एम्ब्रॉयडरी ब्लाऊज दिलेला आहे कटवर्क डिझाईनमध्ये. पहा फ्रेंड, ही ब्लॅक कलरची साडी सोबतच रेड कलरचा ब्लाऊज आहे. कॉन्ट्रास्ट साडी आणि ब्लाऊजचं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन खूपच छान आहे आणि साडीच्या बॉर्डरला चेक्स डिझाईन दिलेली आहे. पहा फ्रेंड, ही पिंक कलरची साडी कटवर्क बॉर्डर डिझाईन सोबत आणि सोबतच पिंक कलरचाच ब्लाऊज आहे मॅचिंग आणि साडीवर छान मोरची डिझाईन केलेली आहे. साडीचा कलर खूपच छान आहे आणि उठून दिसणार आहे घातल्यावर. फ्रेंड्स, तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशोवरून परचेस करू शकता. आजच्या सगळ्या साड्या ट्रेंडिंग आहे आणि छान कलर्समध्ये आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.